नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव राकेश पाटील. शेती आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलला आपलं सहर्ष स्वागत. तर हा आहे हळद प्लॉट. आता हळद प्लॉटमध्ये आपल्याला झालेला बदल प्रत्यक्ष शेतकऱ्यांना आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव?
सागर इंद्राव पाटील.
कंपोस्ट.
सुपणे, तालुका कराड, जिल्हा सातारा.
आत्ता साहेब, हा जो हळदीचा गड्डा आहे तुम्ही उचलून दाखवू शकता आम्हाला. त्यामध्ये हा हळदीसाठी तुम्ही जे काही टेक्नॉलॉजी वापरल्या, तुमची कन्सल्ट आहे स्वतःची, ती स्वतःची कन्सल्ट इतर मित्रांना तुम्ही त्या माध्यमातून दाखवू शकता.
हो.
पण तुम्हाला काय वाटतं, या हळदीमध्ये काय बदल झाला?
हळद लावणीपासून आपण आत्ता काढणीपत्र प्रोडक्ट सगळं केरन वापरलेले.
केरन टेक्नॉलॉजी वापरताय. अच्छा.
बॉस असो, ओनिटॉन असो, रॅपिटॉन असो.
हां, ती कसं वापरायचं, काय करायचं, ती तुम्ही मार्गदर्शन देऊ शकता इतर शेतकऱ्यांना.
हो, देऊ शकतो. आणि
पण प्लॉटमध्ये आणि मालामध्ये काय ग्रोथ वाटतं तुम्हाला?
माल एकदम पोसवलेला आहे. उगवण क्षमता चांगली झाल्यामुळं फुटवे भरपूर आले, माल भरपूर आला आणि माल पोसवलेला आहे चांगला. आणि